नाहीये ते एकत्र आले पाहिजेत हा माझा इशू आहे म्हणाल मला म्हणाल जागा वाटपाचा फॉर्म्युला जो आहे तो समोर येताना पाहायला मिळते महाविकास आघाडी महाविकास आघाडीचा त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीशी चर्चा करणार आहे असं सातत्याने इंडिया आघाडीकडनं वरच्या माझं माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की त्यांनी असं ज्याला एक म्हणायचं आहे की त्यांनी एकत्र येऊन हे इलेक्शन लढवावं की ही आमची प्राथमिक इच्छा आहे त्याच्यामध्ये आम्हाला किती जागा मिळतात किती जागा मिळत नाहीत हा सेकंडरी इश्यू असं मी त्या ठिकाणी मानतोय त्या पहिल्यांदा त्यांनी एकत्र यावं हा आमचा भाग आहे त्याच्यामधला शेवटी असं आहे की मी शिवाजी पार्कच्या सभेमध्ये सुद्धा म्हणालो की मोदी इज द रिंग मास्टर आणि इडियन ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आ, ते वापर करून जेलमध्ये टाकण्याचं तो असणार भाषा बोलतोय त्याच्यामुळे असणार सगळेच लालू प्रसाद यादव आहेत की जेलमध्ये जायचं असेल तर मी चाललो काय काळात पण तुला मारूनच जाणार मी ही जी ही जी आहे ही ॲटिट्यूड इतर नेत्यांची मला दिसत नाहीये ती जर ॲटिट्यूड त्यांची म्हणून मी मी, मी सरळ म्हणतोय की वाघ म्हटला तरी खातोय आणि वाघोमा म्हटला तरी खातोय त्याच्यामुळे एकदा त्याला अंगावरती घ्या मोकळावा इंडिया आघाडीशी त्यांची चर्चा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमच्या चर्चा फायनल होत नाही आहेत आंबेडकर सर तुम्ही म्हणालात की विरोधकांमध्ये एक वाक्यता नाही काल शरद पवार बारामतीमध्ये असताना त्यांनी पुन्हा एकदा अडानीचा उच्चार करत त्यांचा गौरव उद्गार केलेला आहे खर तर पंचवीस कोटी रुपये त्यांनी एका एका संस्थेला जोशी इश्यू आहे की पॅसिफ पॉलिटिकल ह्याच्यामध्ये असणार बी मी असं मानतोय की कोणी कोणाच्या बा काय आहे याचं प्रत्येक पार्टीचं असणारं स्वातंत्र्य ते मान्य केलं पाहिजे तुम्ही ब्रॉड पॉलिटिकल अलायन्स म्हटलं म्हणजे आत्ता हा पॉलिटिकल अलायन्स जो आहे तो काही अडाणीच्या विरोधातला आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही आहे आत्ता जो पॉलिटिकल अलायन्स जो व्हायला बघतोय तो म्हणजे लोकशाही आणि संविधान या दोन गोष्टी कायम राहिल्या पाहिजेत याच्यासाठी आहे त्याच्यामुळे असणारा अदानी येतोय का किंवा अंबानी येतोय का किंवा वाडिया येतात आहेत किंवा अमुक येत आहेत का तो माझ्या दृष्टीने फार गौन प्रश्न आहे कार्यकर्त्यांनी त्याला उत्तर दिलेलं आहे थँक्यू थँक्यू हो माझा आजही ते मी त्यावेळेसही म्हणालो होतो की उत्तर प्रदेशमध्ये मी फिरत असताना मला संध्याकाळी सात नंतर दहाच्या कॉन्वयशिवाय पोलिसांनी सोडलेलंच नाही हे कॉन्वे गेलं कसं याचा सर उत्तर द्यावं ना आणि ज्याच्या नेतृत्वाखाली घेतलं त्याला सर तुम्ही प्रमोशन दिलं की नाही सांगा ना इन्क्वायरी का झाली नाही अजून सर पवार घराण्यामध्येच आता वाद निर्माण होताना पाहायला मिळतात अजित पवारांनी आज दुपारच्या पुण्यातल्या सभेमध्ये बोलताना सांगितलंय की मी साठ वर्षामध्ये असताना मी आपली राजकीय वेगळी भूमिका घेतली परंतु माझ्या काकांनी अर्थात शरद पवारांनी वयाच्या अडतीसाव्या वर्षीच एक वेगळी भूमिका घेऊन संपूर्ण राजकारण केलेलं होतं त्यांनी बरं झालं शरद पवारांचा सर इंटेलिजन्स तरी मान्य केली थँक्यू